नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत असं आणि अगदी चविष्ट कोळंबीचं कालवण अगदी कोकणात बनवतात तसा कसा बनवायचा तो आज आपण बनवूया. कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी जो मसाला लागतो तो तयार करून घेऊया. त्या मसाल्यासाठी पहा, इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. जी कोथिंबीर घ्यायची, ही देठासहित वापरायची आपल्याला. एक आल्याचा तुकडा आणि एक लसणाची कांडी मोठी अशी सोलून घेतलेली आहे आणि हे खोबरं. आता आपण हा मसाला भाजून घेऊया. तवा तापलेला आहे, तर सुरुवातीला आता आपण हे मसाले आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचे. सुरुवातीला आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, तर आता आपण ते काढून घेऊया आणि आता आपण कांदा घालूया. कांदा आपला थोडासा रंग बदलायला लागलेला आहे, तर आता आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण घालूया. आलं लसूणही आपल्याला कांद्यासोबत फ्राय करून घ्यायची आणि कांद्याला चांगला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदाही आपला चांगला गोल्डन रंगावर भाजलेला आहे, तर आता आपण कांदाही काढून घेऊया. मसाला थंड झालेला आहे, तर आता आपण तो मिक्सरला लावून घेऊया. आणि हा मसाला वाटताना आपल्याला पाणी घालायचं नाही. आपला मसालाही तयार झालेला आहे. हा पाणी न टाकता मसाला आपण वाटून घेतलेला आहे. कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी मसाले पाहूया. तर इथे मी अर्धा किलो कोळंबी साफ करून घेतलेली आहे. तर अर्धा किलो कोळंबी साफ केल्यानंतर जवळजवळ 200 ग्रॅम एवढी झालेली आहे. तर ही एकदम स्वच्छ मी अशी 2 पाण्यानं धुवून मस्त हिच्या पाठीला अशी चीर पाडायची, म्हणजे त्याचा दोरा अलगद असा निघून येतो, अशी साफ करून घ्यायची. आणि इथे मी 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, हे आपल्या आवडीप्रमाणे वापरायचं. 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि 2 ते 3 कोकम घेतलेले आहेत. तुम्हाला कोकम वापरायचे असतील तर वापरा, नाही वापरले तरीही चालतं. आणि अशा लसूणच्या कांड्या मी अशा चेचून घेतलेल्या आहेत ह्या फोडणीसाठी आणि अर्धा चमचा हळद. पातेल्यात मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्या आवडीप्रमाणे घालायचं आणि आता हा लसूण चेचलेला फ्राय करूया. लसूणही आपला फ्राय झालेला आहे, तर आता आपण लाल तिखट घालूया, हळद आणि गरम मसाला. हे मसाले फ्राय होण्यासाठी जास्त वेळ नाही लागत. थोडेसे असे फ्राय झाले की आता आपण त्याच्यामध्ये कोळंबी घालूया.
आणि कोळंबी आपल्याला अशी फ्राय करून घ्यायची आणि एकदम बारीक गॅसवर 1 ते 2 मिनिट अशी कोळंबी मसाल्यात फ्राय करायची. कोळंबी मसाल्यात फ्राय झालेली आहे तर आपण मिक्सरला लावलेला मसाला कोळंबीत घालूया आणि तोही याच्यासोबत फ्राय करूया. आपल्या आवश्यकतेनुसार गॅस कमी जास्त करायचा, शक्यतो मध्यम गॅसवरच ही प्रोसेस करायची, म्हणजे कोळंबी तेलात मस्त फ्राय होते आणि मसालाही छान फ्राय होतो. मसाल्याला मस्त आपलं तेल सुटलेलं आहे हे पहा. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊया, कारण मिक्सरच्या भांड्याला मसाला लागलेला होता आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी घालायचं. आता हे पहा, मी अशा प्रकारे रस्सा केलेला आहे. हे पहा, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जास्त पातळ किंवा घट्ट त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं. आणि आता आपण याच्यामध्ये कोकम घालूया आणि मीठही घालूया आणि उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवूया. उकळी आल्यानंतर आपल्याला मंद गॅसवर 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं. कोळंबीला काय जास्त वेळ शिजवायला लागत नाही आणि ही भाजी अशी चवीची होते की मटणालाही लाजवेल अशा चवीची. आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे तर आता आपण गॅस एकदम कमी करूया आणि 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊया. हे पहा, 2 ते 3 मिनिट आपलं कोळंबीचं कालवण मस्त शिजलेलं आहे. हे पहा, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी येईल असं. अगदी चवीला तर इतकं अप्रतिम लागतं की मटण चिकन कोळंबीच्या कालवणापुढे फिकच. तर एकदा नक्की ट्राय करून पहा.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.